दिवाळीमधील गोड गोड पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर चला तर मग बनवूयात झणझणीत मटणाची रस्सा भाजी. तर आज आपण एकदम झणझणीत मटणाची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहेत. एकदम सोप्या पद्धतीने अगदी बॅचलरसुद्धा बनवू शकतील इतक्या सहज आणि सोप्या पद्धतीने ही झणझणीत मटणाची रस्सा भाजी आज आपण बनवलेली आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. यामध्ये आपण जास्त प्रमाणात मसालेसुद्धा वापरलेले नाहीत, तरीसुद्धा भाजी आपली एकदम मस्त आणि झणझणीत झालेली आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तर मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यामधील सर्व पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण एक वाटण करणार आहेत. तर वाटण्यासाठी 20 ते 25 लसण पाकळ्या घेतल्या आहेत, 2 अद्रकीचे तुकडे घेतले आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग वाटण करून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण अद्रक टाकून घेणार आहेत, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहेत आणि कोथिंबीरसुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहेत. कांदा जो आहे तो आपण बारीक चिरून घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा आपण मिक्सरमध्येच टाकून घेणार आहेत. इथे आपला कांदासुद्धा चिरून झालेला आहे, तर आता तो आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहेत. आपण टोमॅटो जो घेतला होता तो सुद्धा बारीक चिरून घेणार आहेत. तर मटण एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, अगदी बॅचलरसुद्धा असतील तर ते सुद्धा एकदम पटकन बनवतील. तर आता आपल्याला याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी न टाकता याचं एक वाटण करून घेणार आहेत. तर बघा, आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. जर लागलंच तर 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करू शकता. आणि वाटण एकदम आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मटणातील सर्व पाणी आपण निपटून घेतलं आहे. तर आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहेत. हळदीमुळे मटणाला रंगसुद्धा खूप छान येतो. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण आपल्याला पूर्ण न टाकता थोडंसं वाटण फोडणीसाठी सुद्धा ठेवणार आहेत. तर अर्धं वाटण मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आता मटण जे आहे आपल्याला या वाटणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, हळद आणि वाटण चांगल्या प्रकारे मटणाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झालं की एक 10 मिनिट आपण हे असंच बाजूला ठेवणार आहेत.
10 मिनिटांनंतर आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. तर इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर आपण जे मटण मॅग्नेट करून घेतलं होतं ते मटण आता कुकरमध्ये टाकून घेणार आहेत. आणि ज्यामध्ये आपण मटण मॅग्नेट केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक अर्धा कप पाणी टाकून आपण हे पाणी मटणामध्ये टाकून घेणार आहेत. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे. गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि हे मटण आता आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या मटणाला शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून 3 ते 4 शिट्ट्या करून मटण घ्यायचं आहे. तर बघा, इथे 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. मटणसुद्धा आपलं शिजलेलं आहे. कुकरची वाफ घालून घेतली आणि बघा झाकण काढलेलं आहे. तर बघा, इथे आपलं मटण जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजवून झालेलं आहे. चमच्याने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, मटण जे आहे ते चांगल्या प्रकारे मऊ शिजलेलं आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहेत. तर त्या अगोदर आपण इथे रस्सा बनवण्यासाठी पाणी गरम करून घेणार आहेत. तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी गरम करून घेऊ शकता. मी साधारण 1 ते 1.5 तांब्या पाणी गरम करून घेणार आहे. तर पाणीसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. आता गॅसवरती आपण पातेलं ठेवणार आहेत. त्यामध्येच आपण मटणासाठी फोडणी तयार करणार आहेत. पातेल्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण जे वाटण उरवून ठेवलं होतं ते वाटण आता आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण काही गरम मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 चमचे काळं तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि आपली मटणाची भाजी अगदी दाटसरपणा येण्यासाठी 1 चमचा बेसन पिठाचा वापर केलेला आहे, 1 चमचा धने पावडर वापरायची आहे, 2 चमचे लाल तिखट वापरलेला आहे आणि 1 मोठा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. आता इकडे आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण जे अद्रक, लसण, टोमॅटो आणि कांद्याचं वाटण होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि हे वाटण आपल्याला आता एक 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण यामधील कांदा टोमॅटो सर्व कच्चे आहे, तर त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपण चांगलं परतून घेणार आहेत. तर बघा, हे वाटण आता चांगलं परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण सुकं खोबरं टाकून घेणार आहेत. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारचा मसाला भाजून घेतलेला नाही, तर डायरेक्ट आपण तेलामध्येच हे मसाले चांगले परतून घेणार आहेत. तर सुकं खोबरंसुद्धा एक 2 ते 3 मिनिट आपण छान असं परतून घेणार आहेत. त्याचा थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हे मसाले परतून घेणार आहेत. आता वाटण आणि खोबरंसुद्धा छान परतून झालेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे काळं तिखट टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे लाल तिखट. तर हे तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला झणझणीत भाजी हवी असेल तर थोडंसं तिखट जास्त टाकू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर हे परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि एकदम लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मसाले छान असे परतून झालेले आहेत. यामध्ये शिजलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. मटण टाकून झालं की परत आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहेत. जो मसाला आहे तो सर्व आपण मटणाला व्यवस्थित प्रकारे लावून घेणार आहेत. हे झालं आपलं सुक्कं मटण. जर तुम्हाला हे सुक्कं मटण खायचं असेल तर तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला रस्सा करायचा असेल यामध्ये तर एकीकडे आपण पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर हे पाणी आता यामध्येच आपण ॲड करणार आहेत. आता परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मी 3 ते 4 जणांसाठी भाजी बनवणार आहे, तर अजून मला थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे. तर जे आपण 1 ते 1.5 तांब्या पाणी घेतलं होतं ते सर्व पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे आणि परत आपण एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम वाढवलेली आहे, एकदम मोठा गॅस करून घेतलेला आहे. आता बघा, यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत.
आणि मोठा गॅस करून आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. मटणाला चांगली उकळी येत आहे, तर आपल्याला हे उकळत असताना गॅसची फ्लेम अगदी मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवर चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपण मोठ्या गॅसवर चांगली उकळी काढून घेतली आहे. परत आपण एकदा छान मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, मटण आणि रस्सा दोन्ही खूप छान झालेला आहे. मटणसुद्धा आपलं खूप छान मऊ शिजलेलं आहे. तर रस्सा जो आहे तो थोडासा पातळ वाटत आहे, तर दाटसर बनवण्यासाठी आपण इथे बेसन पीठ घेतलं होतं. तर यामध्ये आता आपण 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठमध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून याची दाटसर पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुमची भाजी थोडीशी पातळ झाली असेल आणि जर तुम्हाला दाटसर भाजी हवी असेल तर तुम्ही 1 चमचा बेसन पीठसुद्धा वापरू शकता. पण बेसन पीठ घेत असताना ते अगदी थोडंसं हलकंसं आपल्याला तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. यामध्ये आता पाणी टाकून आपण याची दाटसर पेस्ट करून घेतली आहे. आता ही दाटसर पेस्ट आपण या मटणामध्ये टाकून घेणार आहेत. आता परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहेत. आता मिक्स करून झालं की एक 10 ते 12 मिनिट आपल्याला हे मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे, कारण जे मसाले आहेत आणि जे बेसन पीठ टाकलेलं आहे तर ते चांगले शिजावे म्हणून मटण एक 10 ते 12 मिनिट शिजवून घेणार आहेत. नंतर आपण मटण शिजून झालं की गॅस बंद करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपली मटणाची रस्सा भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.